हॅलो, नमस्कार, मी साधना स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी सगळ्याच गृहिणींसाठी इवन मुलींसाठी उपयोगी पडेल असा टॉपिक घेऊन आलेली आहे.
तर थंबनेल आणि टायटल बघून तर ऑलरेडी तुम्हाला आजचा टॉपिक समजला असेल आणि प्रत्येक गृहिणीला आणि मुलींना, इवन कॉलेजच्या मुलींना उपयोगी पडतील अशा ग्रूमिंग टिप्स आणि ट्रिक मी तुम्हाला सांगितलेल्या आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची सवय म्हणजे सकाळी लवकर उठणं. सकाळी जर का आपण लवकर उठलो तर स्वतःसाठी आपल्याला वेळ मिळतो आणि योगा एक्सरसाइज करायला देखील आपल्याला वेळ मिळतो. आणि उशिरा उठल्यामुळे सगळ्या कामाच्या धावपळीत आपण स्वतःकडे बघायचं विसरतो, त्यामुळे हेल्थ इश्यू निर्माण होतात. तर सकाळी उठल्यानंतर योगा एक्सरसाइज झा झाल्यानंतर पाणी पिणं भरपूर जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही डेली भरपूर जास्त पाणी प्या. आणि पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाश्ता स्किप न करता डेली नाश्ता करायला पाहिजे. भरपूर गृहिणी नाश्ता स्किप करतात आणि डायरेक्टली जेवण करतात, त्यामुळे हेल्थ इश्यू निर्माण होतात. तर असं न करता डेली नाश्ता करायला पाहिजे. आणि अंघोळ वगैरे झाल्यानंतर, फ्रेश झाल्यानंतर स्किन केअर करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. स्किन केअरमुळे आपलं म्हणजे वाढत्या वयानुसार येणारे जे श चेहऱ्यावर प्रॉब्लेम असतात ते न होता सगळी स्किन आपली टवटवीत दिसते आणि चेहरा नेहमी ग्लोविंग दिसतो. तर या ठिकाणी डे डेली यूजमध्ये तुम्ही छान असं मॉइश्चरायझर यूज करू शकता. तर तुमच्या स्किन अनुसार तुम्ही डेली सनस्क्रीन लावा. सनस्क्रीन लावणं खूपच जास्त गरजेचं आहे. यामुळे आपल्या म्हणजे आपल्या वयापेक्षा आपण आपली एज कमी दिसू लागते डेली आपण जर का असं स्किन केअर रुटीन व्यवस्थित ठेवलं तर. आणि स्किन केअरच आपण जर का नाही केलं तर मग आपल्या वयापेक्षा आपण आपली एज ही दुप्पटीने जास्त दिसायला लागते. तर तसं न करता आपण स्किन केअर नेहमी करायलाच पाहिजे. स्वतःसाठी तेवढा टाईम आपण द्यायलाच पाहिजे. तर डेली यूजसाठी तुम्ही छान अशी इयरिंग्स यूज करू शकता. तर तुम्हाला अंगठी घालायची आवड असेल तर छान अशी अंगठी हातामध्ये नाजूक अशी अंगठी घालत जा. तर तुम्हाला छोटे कानातले आवडतात किंवा मोठे आवडतात त्यानुसार तुमच्या चॉईसनुसार तुम्ही डेली कानातले वेअर करत जा. घरामध्ये हातामध्ये बांगड्या घालत जा जर आवड आवडत असेल तुम्हाला, किंवा ब्रेसलेट घालू शकतात किंवा घड्याळ घालू शकतात. तर या ठिकाणी पुढची महत्त्वाची टीप म्हणजे घरात जरी राहिलो तरी थोडाफार मिनिमम मेकअप आपण करायलाच पाहिजे. त्यामध्ये लिपस्टिक, काजळ, पावडर, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या तुम्ही नक्की करत जा. तर माझ्याकडे एवढे भरपूर सारे लिपस्टिक आहेत, तर त्याच्यापैकी मी डेली यूजसाठी काही काढलेले आहेत वापरण्यासाठी. तर या ठिकाणी स्विस ब्युटीची लिपस्टिक मी लावलेली आहे. तर डेली माझ्या मेकअपमध्ये घरातल्या घरात स्किन केअरमध्ये काजळ, लिपस्टिक आणि सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर या गोष्टी असतातच. तर काजळ मी डेली लावतच असते. काजळमुळे देखील आपला म्हणजे लुक हा खूप सुंदर दिसतो. तर नक्की तुम्ही देखील ट्राय करून बघा. तर लोशनमध्ये तुम्ही डेली यूजसाठी छान असं बॉडी लोशन यूज करू शकतात. तर या ठिकाणी माझ्याकडे हे दोन तीन प्रकारचे लोशन आहे, त्याच्यामध्ये सनस्क्रीन देखील आहे. तर सनस्क्रीन देखील मी हातांना कधीतरी लावत असते, पण चेहऱ्याला डेली मी सनस्क्रीन लावते. तर या ठिकाणी वॅसलीन कोका ग्लोचं मी हे बॉडी लोशन यूज करते डेली यूजसाठी. उन्हाळा असो की हिवाळा, आपल्याला डेली म बॉडी लोशन हे हातापायांना लावायलाच पाहिजे आपण. यामुळे आपली हातापायांची स्किन देखील व्यवस्थित राहते. तर या ठिकाणी तुम्ही डेली यूजसाठी कुठल्याही एका छान ब्रँडचं तुम्ही परफ्यूम यूज करू शकता. तर मी या ठिकाणी बेला विटाचे परफ्यूम हे डेली यूजसाठी यूज करत असते, तर खूप छान आहे. तर अशा प्रकारे जर का आपण स्वतःला व्यवस्थित असं टापटीप ठेवलं तर आपल्याला देखील दिवसभर खूप रिफ्रेश वाटतं. आणि पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सेल्फ ग्रूमिंग. तर सेल्फ ग्रूमिंगमध्ये आपलं आपण दरवेळेस आपल्याला पॉसिबल नाही होत की दरवेळेस आपण पार्लरमध्ये जाऊ शकू असं. आणि तर तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे अपर लिप्स वगैरे किंवा थ्रेडिंग करू शकता जर का तुम्हाला येत असेल तर. तर किंवा कारमसीचे रेझर देखील मिळतात, त्याने देखील तुम्ही आपल्या चेहऱ्यावरचे अनावश्यक जे हेअर असतात ते रिमूव्ह करू शकतात. आणि चेहऱ्यावर जर का असे हेअर असले किंवा केस असले तर एकदमच चेहरा असा विद्रूपसारखा दिसतो. त्यामुळे असं न करता अनावश्यक केस हे चेहऱ्यावरचे नक्की काढत जा. छान असा डेली यूजसाठी तुम्ही पावडर यूज करू शकतात. पावडर मग लावल्यामुळे देखील आपला चेहरा एकदम फ्रेश दिसतो. तर डेली छान अशी हेअरस्टाईल जर का आपण केली, सिम्पल पण हेअरस्टाईल केली तरी आपला लुक खूप छान असं उठावदार दिसतो. आणि पुढची गोष्ट म्हणजे पर्सनल हायजिनिंग. तर यासाठी आपण प्रत्येक वेळा अंडरआर्म्ससाठी किंवा वॅक्सिंगसाठी पार्लरमध्ये जाणं प्रत्येकीला नाही जमत. त्यासाठी घरातल्या घरात तुम्ही अशा प्रकारचे रेझर आणू शकतात. हे खूप छान आहेत आणि यामुळे कुठल्याही प्रकारचं हातापायांना हानी होत नाही. तर साबण लावून तुम्ही हातापायांना छान असं साबण लावायचं आणि याच्याने तुम्ही वॅक्सिंग करू शकतात किंवा अंडरआर्म्स काढू शकतात. तर ही गोष्ट खूपच जास्त महत्त्वाची आहे, स स्वतःची पर्सनल हायजिनिंग ठेवणं. तर त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे तुमचे कपडे. तर तुमची जी कुर्ती वगैरे असतात, तुमचे जो श शरीरावर तुम्ही जे कपडे घालतात ते तुमचे स्वच्छ असणे खूप जास्त गरजेचं आहे. तर चार चौघांमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असं न्यूनगंड नको वाटायला कपड्यांवरनं किंवा प्रेस वगैरे नाही आहे कपड्यांना. तर त्यासाठी कपडे प्रेस करून किंवा स्वच्छ धुवून वगैरे घालणं खूपच जास्त गरजेचं आहे. तर त्यानंतर तर भरपूर वेळा आपण हातापायांच्या स्किनकडे एवढं लक्ष नाही देत, त्यांना हातापायांकडे लक्षच नाही देत, त्यामुळे खूप असे ते डल दिसायला लागून जातात. चेहऱ्याचा कलर वेगळा आणि हातापायांचा वेगळा असं दिसायला लागून जातं. तर तुम्ही घरच्या घरी मेनिक्युअर पेडिक्युअर करू शकतात. तर प गरम पाणी घ्यायचं टबमध्ये, त्याच्यामध्ये थोडा शॅम्पू घालायचा, परत तुम्ही त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकू शक टाकायचा आणि मीठ टाकायचं थोडं. यामुळे आपली हातापायांवरची सगळी डेड स्किन रिमूव्ह होते. कोमट पाण्यामध्ये प पाच ते दहा मिनटासाठी हात किंवा पाय बुडवून ठेवा, सगळी आपली डेड स्किन ही ती सॉफ्ट होते. आणि एका दगडाने किंवा तुमच्याकडे जर का असा आपल्याकडे जो मेनिक्युअर पेडिक्युअरसाठी जो ब्रश असतो, दगड असतो, जर का नसेल तर बाथरूममध्ये प्रत्येकाकडे अशा प्रकारचा दगड असतो, त्याच्याने छान असं घासून घ्या. आणि पुढची गोष्ट म्हणजे आपले हातापायाचे नखं, तर ते नि नियमित का काढायचा प्रयत्न करा. नियमित हातापायांची नखांची ट्रिमिंग करा, ते जास्तच घाणेरडे वाटतात का आपल्या हातांची नखं जर का मोठी असली, कारण आपण गृहिणी दिवसभर घरामध्ये कामं करतो, स्वयंपाक करतो, प्रत्येकाची क लहान मुलं असतात, आपण त्यांना देखील आपल्या हाताने खाऊ घालतो, त्यामुळे असं न करता वेळच्या वेळी नखं काढणं खूपच जास्त गरजेचं आहे. तर परत आपण कुठे जर जर का बाहेर आपल्याला ट्रॅव्हल करायचं असलं, कुठे बाहेर जातो त्यावेळेस अशा प्रकारे पेपर सोप येतात, ते नेहमी सोबत ठेवा, जेणेकरून हँडवॉश तुम्हाला वेळच्या वेळी करता येईल. आणि आठवड्यातनं एकदा का असे ना चेहऱ्याला डीप क्लिनिंग करायचा प्रयत्न करा. डीप क्लिनिंगमुळे चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन वगैरे रिमूव्ह होते आणि आपला चेहरा खूप ग्लोईंग दिसतो आणि ता टवटवीत असा आपला चेहरा दिसतो आणि आपली एज ही जास्त नाही वाटत. तर कुणीही तुम्हाला कॉम्प्लिमेंट देतील अशा या गोष्टी जर का आपण केल्या तर. तर पुढची गोष्ट म्हणजे घरात जरी असलो तरी छान असे कपडे वेअर करणे. तर छान असा तुम्ही कुर्ता सेट घरात घालू शकता. तर अशा या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारचा हा कुर्ता सेट घेतलेला आहे. प्युअर कॉटनमधला हा कुर्ता सेट आहे. कुठल्याही समरमध्ये पा म्हणजे विंटरमध्ये कुठल्याही सीजनमध्ये तुम्ही असे कपडे वेअर करू शकता. असे कपडे नेहमी चॉईस करायचे. तर याला ओढणी देखील आहे. जर का अचानक कोणी घरी आलं तर तुम्ही म्हणजे सह सहजपणे ओढणी याच्यावर घेऊ शकता. तर किती सुंदर असा याचा लुक दिसतो. तर अशा प्रकारचे कपडे वेअर करायचा प्रयत्न करा. तर चला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. बाय.